नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी आणि Aagri koli YouTube channel Bhagesh आणि Aarti Vlogs. तर मित्रांनो, आज मी चाललोय माझ्या Office friends अलिबागला. हे रोशन, कनन, अक्षय आणि जितू. तर आम्ही आज फुल धमाल करणार आहे, तर पूर्ण व्लॉग नक्की पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही कारने न जाता आज जातोय फेरीने. तर चला करूया प्रवास आणि आता जाऊया अलिबागला.
मित्रांनो, गेटवे ऑफ इंडियाला पोहोचल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या फेरीजच्या तिकीट काउंटर इथे पाहायला मिळतील. फेरीचे तिकीट प्राइस मी स्क्रीनवर मेन्शन केले आहे. तर चला आता तिकीट काढूया Gateway of India to Mandwa आणि जाऊया अलिबागला. Maldar ferry चे आम्ही पाच तिकीट बुक केले आहेत ए सी डेकचे. त्याची प्राइस आहे दोनशे पंधरा प्लस टॅक्सेस, म्हणजे टोटल दोनशे पन्नास रुपये. मित्रांनो, ही आहे Maldar ferry, जी आपल्याला अवघ्या एका तासात घेऊन जाणार आहे मांडवा धक्क्यावर. हा आहे Maldar फेरीचा ए सी डेक सिटिंग एरिया. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहोत मांडवा धक्क्यावर. तर तिकीट प्राइसमध्ये तुम्हाला फेरीसोबत बस सर्व्हिस सुद्धा फ्री मिळते. ही फ्री बस तुम्हाला घेऊन जाईल मांडवाहून अलिबागला. तर चला जाऊया Maldar फेरीच्या बस स्टॉपवर, जे इथून आहे अवघ्या दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर.
मित्रांनो, आम्ही आता पोचलो मेन अलिबाग बीचला.
ए भावा, तुम्ही टाइमपास करणार ना? गाडी व्लॉग काढते ना, सॉरी भावेश.
दीदीला बघा दाढी करायची आहे. बघा, लहान मुलांसाठी मस्त गाड्या. मित्रांनो, आम्ही आता आलो अलिबाग बीचवर. आता आपण जरा उसाचा रस पिऊया, जरा बीचवर जरा फिरूया, जेवूया आणि जाऊया नागाव बीचला. तर आम्ही रिसॉर्ट बुक केलाय नागाव बीचला. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उन्हामध्ये मस्त थंड थंड उसाचा रस प्यायची मजा काही वेगळीच. बीचवर घोडा गाडी पण आहे, बघा इथे उंटाची सवारी पण आहे. हे बघा कसे बॅग सामान. आम्ही चाललो आता उंटावर, रोशन आणि मी. तर आम्ही आलो होतो आता अलिबागची स्पेशल कोकोनट जेली घ्यायला.
आम्हाला हे लागेल ना, पिशव्या लागतील.
पिशव्या द्या ना
एक दोन बघेश जग अं, तुझे चार आहेत बरोबर?
मला, चार पॅकेट.
हे तुझे चार, ठीक आहे. एक दोन
बघा मस्त कोकोनट जेली.
चार, अजून एक.
मित्रांनो, आता आपण बर्फाचा गोळा खाऊया आणि जाऊया आम्ही बुक केलेल्या आईस ॲपल रिसॉर्टला.
हा
समजले का चार पाच
हा बघा मलाई गोला मस्त.
One hour later.
मित्रांनो, आम्ही आईस ॲपल रिसॉर्टमध्ये रूम्स बुक केलेत. चला आपण जाऊया आईस ॲपल रिसॉर्टमध्ये.
एंट्री केल्यावर डावी बाजूला तुम्हाला खूप मोठी पार्किंग स्पेस पाहायला मिळेल.
चला आता आपण एंट्री करूया. मित्रांनो, चला आता आपण करूया रूम टूर. आम्ही हा डुप्लेक्स रूम बुक केला आहे आणि एक सिंगल डिलक्स रूम. ते डबल बेड आहे तिथे. इथे मस्त L E D T V आहे, पाण्याच्या बॉटल दिल्या आहेत, प्लस welcome drinks सुद्धा आहे. इथे आहे फ्रीज, कपाट एरिया आहे आणि हा आहे वॉशरूम. पाहू शकता मस्त क्लीन वॉशरूम आहे. सर्व किट सुद्धा दिलेलं आहे इथे, शॅम्पू, सोप. हा आहे आपला दुसरा डिलक्स रूम. इथे पण मस्त सिंगल बेड आहे, चेअर्स आहेत, टेबल आहे. इथे सुद्धा एल ई डी टी V आहे. खूपच सुंदर आणि क्लीन रूम दिलेली आहे. ए सी आहे, कबाट आहे. इथे सुद्धा मिनी फ्रीज आहे आणि आहे वॉशरूम. वॉशरूम सुद्धा मस्त नीट अँड क्लीन आहे.
छान आहे फुल.
हा आहे स्विमिंग पूल एरिया. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटंसं गार्डन सुद्धा आहे. बघा आता आमच्यासाठी मस्त welcome drink आले. दोस्त कोणचा आहे ड्रिंक? कोकम सरबत.
कोकम कोकम कोकम
अरे एक नंबर. घे बाबा, पिऊन बघ, पिऊन दाखव कसा आहे.
कोकम. Thank you, thank you, thank you.
या भावाला पण दे. जे दो
हम्म मामा मिया.
अल हबीबी,
ये ना बाबा, मस्त आहे.
हे सर्वांसाठी आहे बाबा.
फुकट है बाबा.
चला मी पण एकदा टेस्ट करतो.
आप भी एक ले लो. अरे ले लो, अरे
अरे पिलो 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 पिलो
ले ले ले
पी लो, पी लो, अरे पी लो, पी लो रे, हम लोग के साथ चेस करो.
पिलो, ले ले लो, हमारे साथ ले लो, ये लो ये लो.
ये आप ये आपके इसके है, ये ये बंदा.
चेस. अक्षय भाऊ कसा आहे?
एकदम झकास. पिना ना, पिना अजून एक.
एक नंबर आहे, थंड थंड. कनन को पूछा नहीं, कनन कैसा है? असं आपला स्टॉक रेडी आहे आता दुपारसाठी. बियर, ब्रिझर, कोल्ड ड्रिंक्स आणि आईस बकेट. तर मित्रांनो, आम्ही आता स्टार्टर मागवलेले आहेत, चिकन लॉलीपॉप आणि चिकन क्रिस्पी. खाऊन बघूया,
ओपन करू ना.
दिसून तरी चांगलं दिसतंय. हा कर ना.
ये वेजिट बोलला.
दो लॉलीपॉप मांगा.
चिकन लॉलीपॉप हा दोन.
पाडायचा का नाही ज्यूस मध्ये चेस भाव.
तर जितू भावा, तुला स्टार्टरमध्ये काय आवडलं?
स्टार्टरमध्ये
कुछ
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
मित्रांनो, मेन कोर्समध्ये आम्ही मागवले नूडल्स आणि फ्राईड राईस.
राईस भी है.
तर जितू भावा, तुला काय आवडलं स्टार्टरमध्ये? काय आवडलं?
स्टार्टरमध्ये मला आवडलं बाबा चिकन चिल्ली. आपण ट्राय केलं chicken lollipop, chicken crispy, but I would suggest everyone please prefer chicken chilli.
चिकन.
खूप टेस्टी आणि खूप डिलिशियस आहे.
हाँ क्या?
सर्वांनी चिकन चिल्लीच ट्राय करा.
ओके, कनन, तुझे क्या अच्छा लगा?
अरे तो उसका लेना भाई.
क्रिस्पी सबसे अच्छा लगा और ये कॉम्बिनेशन है बहुत सही है.
और ये अच्छा है कि नहीं नूडल्स? और अच्छा है. रोशन भाऊ, तुला काय आवडलं?
हा, चिकन क्रिस्पी खरंच छान होती आणि चिकन कॉम्बिनेशन राईस पण छान आहे.
छान आहे हा.
Must try.
अक्षय भाऊ, तुला?
सगळं छान आहे.
सगळं छान आहे. नाही, फूड खूपच चांगलं आहे या रिसॉर्टचं. तुम्ही येताय तर या रिसॉर्टमधूनच फूड मागवा आणि स्पेशली नॉनव्हेज आयटम्स मस्त आहेत.
A few minutes later.
पूलमध्ये जायच्या अगोदर मस्त शॉवर घ्यायचा आणि जायचं. हो, मस्त शॉवर दिलेला आहे.
जा पुढे जा. अरे जा.
हा, परत जायचं आपल्याला तिकडं.
हा, परत जायचं आहे.
हा, एक नंबर बाबा.
जितू नदीत पोहतोय तो. ए जितू, पुढे बघ, आपटशील. आणि नदीतच पोहते बघ. अरे भाई, हेडशॉट किसने?
अक्षय.
अक्षय, सही, सही जवाब.
आजी तू आहे.
नाही, चला, दोन चिकन तंदुरी भेटणार आहेत आपल्याला आता.
ए भाई, पाँच हो गया तो आगे बढ़ते जाएगा कुछ ना कुछ तो.
हा.
कुछ नहीं है, कुछ मिलने वाला नहीं है. हा कानन आहे.
नाही.
काय होतं मला?
भाई अभी क्या है, तंदूरी हो गया और क्या आगे क्या?
अभी एक थम्सअप का बॉटल.
हाँ बस, अभी तुम लोग के लिए, अभी तुम लोग का जो भी बियर बियर होगा, ठीक है.
हाँ, अभी गलत आहे तो ब्रिजर, एक ब्रिजर.
हा रोशनच आहे.
नाही, अरे भाई, सिक्स झाले, six six.
Two hours later.
मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे नागाव बीच एक्सप्लोअर करायला, जे आमच्या रिसॉर्टवरून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे.
बघा इथे आपल्या कोळीनबाई मस्त सुकी मच्छी सुद्धा विकत आहेत. मस्त सुका बोंबील, सुका कोलिम, सुकी कर्दी, बांगडा सगळं आहे.
बघा मस्त आता सनसेटचा टाइम झालाय आणि इथं वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी सुद्धा आहेत. Banana ride, jet ski, parasailing, boat ride. बघा बनाना राईड बघा.
The next day.
शुभप्रभात मंडळी, आम्ही आलो आहोत आता ब्रेकफास्ट करायला. तर चला पाहूया ब्रेकफास्टमध्ये काय काय आयटम्स आहेत. इथे आहे गरमागरम इडली, सांबार आणि चटणी, शेव आहे, मस्त गरमागरम कांदे पोहे आहेत. इथे आहे पायनॅपल ड्रायफ्रूट शिरा, इथे आहे बटर, जाम आणि ब्रेड्स आणि मिक्स फ्रूट.
भाऊ कसा आहे नाश्ता? कनन कनन काय अच्छा लगा इडली?
भाई का प्लेट भी, प्लेट का फोटो ले.
कननने चटणी केली तेव्हा प्लेटमध्ये.
हात निघाला भाई. रोशन का प्लेट वाला वैसे ही
अक्षयला काय आवडलं?
वो एक नंबर है भाऊ.
हा पोहे मस्तच झालेत.
म्हणून चांगलं आहे, इडली चटणी चांगलं आहे.
चला आता खाऊया आपण.
इडली सांबार.
किचन मध्ये आमच्यासाठी आले मस्त आमलेट आणि कॉफी. रोशन बघा असं घास मारताय. इथे मस्त कॅरम रूम पण बनवलंय बघा. मस्त बनवलाय टेबल ना.
हॅलो,
एक नंबर वा.
कुछ निकालना पड़ेगा, नीचे नहीं जाएगा. हम्म, क्या बात है Bhagesh, शाबाश.
Bhagesh.
इसका भी लेता हूँ, इसका भी लेता हूँ कनन का.
कनन ब्लॅक आहे तेरा. गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले सकाळचे अकरा. आम्ही जस्ट ब्रेकफास्ट करून आलो आणि आमचा चेकआउट आहे आता अकराचा. तर चेकआउट करायच्या अगोदर तुम्हाला देतो या रिसॉर्टचा रिव्ह्यू, Ice Apple Resort. तर जितू बाबा, तुला कसा वाटला रिसॉर्ट? काय आवडलं?
खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या खरंच एका तरी अनुभव करण्यासारख्या आहेत, जसं की ॲम्बियन्स, रूम्स, सर्व्हिस, फूड खरंच खूप अप्रतिम आहेत. थोडंसं खंत वाटतो की व्हरायटीज खाण्याच्या थोड्याशा कमी आहेत. जसं की एखाद्याला कबाब खाऊचं झालं तर त्या गोष्टी थोड्याशा इथं अवेलेबल नाही आहेत. ते सोडून वन वर्ड रिव्ह्यू द्यायचं झालं तर ही जागा, हा रिसॉर्ट खरंच अप्रतिम आहे. एकदा तरी इथं व्हिजिट करा आणि खरंच आम्हाला सर्वांना खूप हा रिसॉर्ट आवडला आहे आणि मी रिकमेंड करेन सर्वांना, जर अलिबागमध्ये कुठे यायचं असेल एखाद्या वन नाईट स्टेला तर ही जागा खरंच खूप छान आहे. एकदा तरी इथे व्हिजिट करा.
जसं जितूने सांगितलं, आम्ही नक्की रिकमेंड करू सर्वांना फॅमिली सोबत ये- येण्यासाठी. छोटा रिसॉर्ट आहे पण खूपच चांगला मेंटेन केलाय आणि रूम्स वगैरे खूप क्लीन आहेत आणि खूपच फूड पण मस्त आहे. या रिसॉर्टला नक्की व्हिजिट करा. तर चला, आजचा व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. मित्रांनो, हे आहेत आपल्या आईस ॲपल रिसॉर्टचे ओनर. तुमचं नाव काय? सौरभ. म्हणजे स्टाफ पण चांगला आहे आणि त्यांचा पण स्वभाव चांगला आहे, खूप खूप हेल्पफुल आहेत. आणि खरंच रिसॉर्टचा आम्ही ऑलरेडी रिव्ह्यू दिला आहे. ट्वेंटी एटीनची प्रॉपर्टी आहे पण खूपच चांगली मेंटेन केली आहे आणि सर्वच सर्वच चांगलं आहे. फूड स्पेशली मॉर्निंगचा ब्रेकफास्ट सर्वांनाच आवडला आणि फूड पण खूपच चांगलं होतं. आम्ही नक्की रिकमेंड करू पूर्ण रिसॉर्ट. तुम्ही फॅमिलीसोबत येताय, फ्रेंडसोबत येताय तरी या रिसॉर्टला नक्की व्हिजिट द्या. तुम्ही काय सांगाल?
Thank you thank you. तुमचं सगळ्यांचं नक्कीच इथे कायम स्वागत असणार आहे. धन्यवाद.
आता आम्ही थांबलोय मस्त हापूस आंबा घ्यायला, देवगड हापूस.
तो कांदे कसे?
शंभर रुपये वेणी आहे. एवढेच भाव आहे.
वेणी.
हा.
अच्छा, ही पूर्ण फेरी शंभर.
मित्रांनो, आम्ही आता जातोय स्पीड बोटने मांडवा टू गेटवे. तर चला जरा नवीन एक्सपिरियन्स करूया. आपण वीस मिनिटात पोहोचू गेटवे ऑफ इंडिया. बघा, ही आहे Speed boat, वीस मिनिटात पोहोचवेल आपल्याला Mandwa to Gateway of India.
एकच नंबर.
एक नंबर. अक्षय, अक्षय.
अक्षय, चल.